आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी संदर्भातील बॉम्बे हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा निर्णय आपण समोर जजमेंटसुद्धा पाहणार आहोत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, प्राथमिक शिक्षकांची टीईटी माहिती सादर करण्याचे आदेश जिल्हावाईज निर्गमित झालेले आहे. ते आदेशसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T बाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने बॉम्बे हायकोर्टाने दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डब्ल्यू पी क्रमांक सात हजार नऊशे त्रेचाळीस दोन हजार चोवीस आठशे एकसष्ट दोन हजार पंचवीस महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. या परनि या प्रकरणात याचिकाकर्ते शिक्षक सागर दत्तात्रय चोरघे व संगीता रामचंद्र सोळुंके यांना सन दोन हजार तेरामध्ये नियुक्ती मिळाली होती. मात्र त्यांच्याकडे तेव्हा टी ई टी पात्रता नव्हती. त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये सी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केली. शासनाने त्यांच्या बदली व पगारास नकार दिला होता. हायकोर्टाने ह्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचा अंजुमन इशाअत ए तालीम ट्रस्ट विरुद्ध महाराष्ट्र राज्य एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या निकालाचा आधार घेत स्पष्ट केले की सर्व सेवेत असलेले शिक्षक कितीही जुने असले तरी टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. ज्यांच्याकडे सेवानिवृत्तीला पाच वर्षापेक्षा कमी सेवा उरलेली आहे त्यांना टी ई टी न करता निवृत्तीपर्यंत सेवा करता येईल, मात्र त्यांना पदोन्नती मिळणार नाही. ज्यांच्याकडे पाच वर्षापेक्षा जास्त सेवा बाकी आहे त्यांना पुढील दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांची सेवा संपुष्टात येईल किंवा सक्तीची निवृत्ती दिली जाईल. सेवेत असलेले शिक्षक व नवीन उमेदवार पदोन्नती किंवा नियुक्तीसाठी टी ई टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जे शिक्षक एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पूर्वी पात्र झालेले नव्हते पण एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालापूर्वी T E T C T E T उत्तीर्ण झाले आहेत त्यांना नोकरीत संरक्षण मिळेल व त्यांना पदोन्नतीचाही हक्क राहील. मात्र दोन हजार एकोणीसच्या टी ई टी निकाल घोटाळ्यात सामील असल्याचा आरोप असलेल्या शिक्षकांना या निर्णयाचा लाभ आपोआप मिळणार नाही. त्यांचे प्रकरण स्वतंत्रपणे तपासले जाईल. त्यामुळे न्यायालयाने शासनाने दिलेल्या नकारात्मक आदेश रद्द करत संबंधित याचिकाकर्त्यांची बदलीला व पगार मंजुरीस परवानगी दिली नाही आहे. या निकालामुळे राज्यातील हजारो शिक्षकांना दिलासा मिळणार असून पुढील दोन वर्षात सर्वांना टी ई टी उत्तीर्ण करणे अनिवार्य ठरणार आहे. पाहूया जजमेंट. हे जजमेंट चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रिझर्वड ऑन प्रोनाऊन्स्ड ऑन अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.
दुसरी अपडेट, प्राथमिक शिक्षकांची टीईटी माहिती सादर करण्याचे आदेश. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा M A H A T E T उत्तीर्ण असलेले व अपयशी ठरलेले प्राथमिक शिक्षक यांची सविस्तर माहिती सादर करण्याचे निर्देश जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून देण्यात आले आहेत. जिल्हा परिषद अहिल्यानगरचे शिक्षणाधिकारी प्राथमिक भास्कर पाटील यांनी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या परिपत्रकानुसार पंचायत समिती अंतर्गत सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना ही सूचना देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजीच्या शासन निर्णयानुसार येत्या पहिली ते आठवीपर्यंत शिकविणाऱ्या सर्व प्राथमिक शिक्षकांसाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबरोबरच शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांचे तपशील, नाव, तालुका, शाळेचे नाव, रुजू दिनांक, टी ई टी प्रमाणपत्र क्रमांक, उत्तीर्णाबाबतची नोंद निर्धारित नमुन्यात सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आदेश पाहूया. टी ई टी बाबत जिल्हावाईज असे परिपत्रक निघणे सुरू आहे. हे परिपत्रक अहिल्यानगर ह्या जिल्ह्याचे असून याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. परिपत्रक आणि जी आरचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes.